Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
पूजेसाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय नागेश पाटील आष्टीकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी प्रणितीताई देवरे चिखलीकर, युवा नेते आमचे मित्र शिरीषभाऊ देशमुख गोरठेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमचे आदरणीय बाळासाहेब पाटील रावणगावकर, प्रकाशरावजी देशमुख भोसीकर, या ठिकाणी आदरणीय या ठिकाणी उपस्थित असलेले दयागिरी महाराज, आमचे दादा आदरणीय सुभाष पाटील किन्हाळकर, ज्यांच्यामुळे आदरणीय जीवन पाटील घोगरे साहेब, आमचे मामा आदरणीय बाबूरावजी हेंद्रे साहेब, गोपाल पल्ले साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांच्यामुळे आपल्याला या ठिकाणी उपस्थित राहण्याचा योग आला आणि ज्यांनी हे क्रांतिकारक पाऊल या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या साक्षीने उचलण्याचं ठरवलंय, आमचे मामा आदरणीय दादारावजी पाटील ढगे, त्यांच्या आदरणीय आमच्या मातृतुल्य असलेल्या आदरणीय मातोश्री प्रवीणदादा गायकवाड, आदरणीय अमोलभाऊ ढगे, शामराव काका इथं उपस्थित आहेत. काका, तुमची फोटो गेल्यावर आता तुमचं काही खरं नाही तिथं. तुम्ही या कार्यक्रमाला यायची हिंमत दाखवली, तुमचं या ठिकाणी अभिनंदन. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय डॉक्टर इंगळे साहेब, इथं उपस्थित असलेले आमचे मित्र शशी पाटील क्षीरसागर, आमच्या काँग्रेसच्या तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय प्रतापरावजी देशमुख, अर्धापूरचे अध्यक्ष सुनील वानखेडे, इथं उपस्थित असलेले संतोषरावजी कपाटे, आदरणीय बालाजी अण्णा, आदरणीय आमचे आनंदराव पाटील बोरगावकर, आमचे परमनंट आमदार आमचे आदरणीय दादाराव पाटील नागेलीकर, इथं उपस्थित असलेले संदीप भाऊ देशमुख, पिंटू पाटील वासरीकर, आमचे आदरणीय गणेशरावजी शिंदे मामा व विशेष करून या ठिकाणी उपस्थित असलेले या कार्यक्षेत्रातून या परिसरातून मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले आणि खरं तर आज आपल्या या भागासाठी मामा हे स्वातंत्र्याचा दिवस आहे, स्वातंत्र्याचा हा दिवस आहे, कारण या कारखान्याच्या माध्यमातून आजपर्यंत आपल्या भागात फक्त आणि फक्त हुकुमशाही करण्याचा काही जणांनी घाट घातला होता आणि त्याला छेद देण्यासाठी एक क्रांतिकारक पाऊल आपण या ठिकाणी उचलत आहात. त्याबद्दल ऊस उत्पादक शेतकरी म्हणून मनपूर्वक मी आपल्या सर्वांच्या आमच्या शेतकऱ्याच्या वतीनं आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. या कारखान्याच्या माध्यमातून खरं तर आजपर्यंत आपल्या भागात दुसरा काय आपल्याला पर्याय नव्हता आणि मामानं प्रास्ताविकात बोलताना त्या ठिकाणी सांगितले की या ठिकाणी या कारखान्याचा वापर फक्त आणि फक्त शेतकऱ्याचं भलं नाही तर फक्त आपला राजकीय अड्डा म्हणून या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आजपर्यंत झालेला आहे. आपण बघितलं असेल या कारखान्याची सगळी यंत्रणा शेतकऱ्याच्या भल्यासाठी, ऊस उत्पादकाच्या भल्यासाठी कमी आणि स्वतःच्या निवडणुका, स्वतःची सगळी यंत्रणा राबवण्यासाठी जास्त या कर्मचाऱ्याचा वापर आजपर्यंत झाला. ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीत आपण सांगितलं की शेअर आपण 2000 शेअर या ठिकाणी घेणार आहात. भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्यानं बरेच शेअर 1000, 10,000 आणि मला वाटते नंतर अजून काही शेअर वाढवले. 5,000 रुपयाचा सुरुवातीचा शेअर होता, नंतर तो 10,000 झाला, 10,000चा 15,000 झाला आणि त्याच्या बदल्यात शेतकऱ्याला कवडीचा कुठला फायदा आजपर्यंत झालेला नाही. पहिले जी साखर 2 क्विंटल आपल्याला भेटत होती ती आता 60 किलोवर आली. ऊस उत्पादक खरं तर सभासदाचा ऊस नेण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी काही धोरणं आहेत, काही नियम आहेत, पण सभासदाचा ऊस सुद्धा 18-18 महिने त्या ठिकाणी कारखान्याला जात नाही. परिणामी ऊसाचा उतारा त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात कमी होतो. आणि वरूनच अजून एक विक्रम आपल्या कारखान्याचा होता की आपल्या कारखान्याचा महाराष्ट्रात सगळ्यात कमी भाव भाऊराव चव्हाण कारखान्याचा होता. आणि त्याचं कारण असं होतं
सन्माननीय बबनराव मानसे यांचं स्वागत शिवसेना तालुका प्रमुख संतोष भाऊ कल्याणकर अर्धापूर यांचं पण या ठिकाणी स्वागत.
की शेतकऱ्याला आजपर्यंत आपला कुठला पर्याय नव्हता. त्यांच्या कारखान्याकडे डोळे लावून बसायचे, जेव्हा ऊस नेईल तेवढा आपला त्या ठिकाणी भलं समजायचा. 18-18 महिने ऊस जायचा नाही, परिणामी शेतात ऊसाचा उतारा कमी यायचा आणि वरून भाव कमी असल्यामुळे शेतकऱ्याचे प्रचंड त्या ठिकाणी पिळवणूक आजपर्यंत झालेली आहे. पण यावर्षी मी खरं तर आपल्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये प्रचाराचा प्रमुख मुद्दा या विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीत झाला की जो कोणी आता विरोधात दिसेल, जो कोणी काँग्रेसच्या बाजूने दिसेल त्याचा ऊस या ठिकाणी नेणार नाही, कारखाना बंद केला जाईल अशी भीती शेतकऱ्याला त्या ठिकाणी दाखवण्यात आली होती. पण मी आपल्या या माध्यमातून खरं तर आभार व्यक्त करतो की आमचे मराठवाड्याचे नेते आदरणीय अमित भैया देशमुख असतील आणि त्या ठिकाणी आदरणीय रावणगावकर साहेब, आपले बाळासाहेब पाटील साहेब असतील, राज्य या ठिकाणचे मंत्री त्यांच्या कारखान्याचे असतील, बाजूच्या टोकाई कारखान्याचे असतील, आमच्या विनंतीला त्यांनी मान दिला आणि या ठिकाणी टोळ्या पाठवल्या आणि शेतकऱ्याला पहिल्यांदा या ठिकाणी असा त्या ठिकाणी आनंद झाला की आपला ऊस वेळेवर गेला आणि बदल्यात आपल्याला योग्य मोबदला मिळाला. आपल्या कारखान्याचा 2300 रुपये भाव जाहीर केला होता, पण या कारखान्याच्या भीतीने ऊस बाहेर सगळा चालला, या भीतीने 200 रुपये भाव वाढ त्या ठिकाणी घाबरून देण्यात आली. पण ते मला वाटते आजपर्यंत 200 रुपये जमा झाले नव्हते, काल परवा काहीतरी जमा झाले असं कळालं. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की कारखान्याच्या माध्यमातून खरं तर पश्चिम महाराष्ट्रात 10, 12, 15 वर्षाखालची गोष्ट आहे. आमचे नेते आदरणीय विश्वजित कदम साहेब या ठिकाणी एका कार्यक्रमाला आले होते आणि आल्याच्या नंतर सहज कारखान्याच्या मोळीच्या कार्यक्रमाला त्याला बोलवलं आणि जाताना मला विचारलं की त्यांनी आपल्या इकडे भाव किती देतात म्हणले कारखान्याला. तो आम्हाला वाटते 2200 काहीतरी भाव देत होते, 2100-2200 रुपये भाव आपल्या कारखान्याचा होता. मी म्हणलो, बाळासाहेब 2200 रुपये या ठिकाणी आमच्या इथं भाव मिळते आणि ते काही एक रकमी मिळत नाही. त्यांनी अक्षरशः डोक्याला हात लावला. आमच्या पश्चिम महाराष्ट्रात माझा स्वतःचा कारखाना आहे म्हणले, मी 3500 रुपये भाव उसाला देतो आणि इथले शेतकरी जर 2200 घेत असतील तर धन्य आहेत म्हणले सगळे शेतकरी. तर अशी ही आजपर्यंतची सगळी आपली व्यथा आहे. मी खरं तर दादाराव मामाचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी त्यांना खरंच मनापासून शुभेच्छा देऊ इच्छितो की त्यांनी जे काही या कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठी असलेल्या गोष्टी सांगितल्या, 2000 ते शेअर्स या ठिकाणी करणार आहेत आणि सभासदाला त्यांनी जे काही नियमावली सांगितली, 14 महिन्याच्या आत सभासदाचा ऊस जाईल, त्यानंतर 14 महिन्याच्या वर जर ऊस सभासदाचा गेला तर त्याला 400 रुपये भाववाढ या कारखान्याच्या माध्यमातून देण्यात येईल. वर्षाला गुळ किती म्हणल्या, 50 किलो गुळ सभासदाला मोफत त्या ठिकाणी देण्याचं त्यांनी सांगितलंय. त्यांनी या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी केल्याच्या नंतर आम्हाला या ठिकाणी खात्री आहे की मामा तुम्हाला या ठिकाणी ऊसाची क्रशिंग करणं होणार नाही, एवढा ऊस तुमच्या इकडं या ओघ या शेतकऱ्याचा या ठिकाणी वाढणार आहे. आणि आपण एवढ्या धाडसी पावलाला या ठिकाणी सुरुवात केल्या. खरं तर या कारखान्याच्या मान्यतेपासून ही कारखाना उभारणीपर्यंत मामा तुम्हाला अजून बऱ्याच संकटाला कदाचित सामोरे जावं लागेल. या राजकारणात, घाणेरड्या राजकारणात आम्ही बघितलेलं आहे की आपल्याला कारवाईला वेळ प्रसंगी सामोरं जावं लागलं, आपल्या क्रेशरवर असेल, आपल्या व्यवसायावर वेळोवेळी गदाडण्याचा प्रयत्न या माध्यमातून झाला, पण त्याला आपण पुरून उरलेला आहात. आणि येणाऱ्या काळात देखील आपल्या या कारखान्याच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जीवनात आनंदाचा क्षण आणण्यासाठी निश्चितच आपण या ठिकाणी प्रयत्न कराल आणि आपण आपल्या हातून ते होतील अशी आमच्या सगळ्यांना या ठिकाणी अपेक्षा आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतला. जसं आष्टीकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज लग्नाची फार मोठी तिथी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात असून देखील काही जणांना या ठिकाणी कदाचित येणं झालं नसेल, तर आलेल्या सगळ्या सभासदांचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला, एवढ्या चांगल्या कार्यक्रमाला इथे येण्याचं आपण आम्हाला सौभाग्य दिलं, आपण आमचा आदरातिथ्य केला, सत्कार केला, त्याबद्दल आपल्या या सगळ्या कमिटीचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपली जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.